माझ्याकडून ए गौऱ्या, माझ्याकडून तुला 10,000 रुपये घे रक्षाबंधनला.
काम
ए, नकली नोटी नाही, ओरिजिनल आहेत.
अरे नकली नोटी आहेत काय? माग झाले जास्त काय?
अरे ओरिजिनल नोटी आहेत.
ओरिजिनल आहेत का? घे ना.
बस का 10,000.
ओरिजिनल आतमध्ये.
ओरिजिनल आहेत ना सर?
हे काय आतमध्ये ओरिजिनल आहेत.
अरे ओरिजिनल नोटी आहेत. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंदन ना.
आकाश व्हिडिओ घे ना
आता आमची 7:30 वाजता रक्षाबंदन होते.
त्या फोनमध्ये
आता हे गेले ते दुबईला फिरायला गेले ते
बहीण गेली दुबईला.
काय
लोक. तर आता गौरव मोठा आहे म्हणून गौरव पहिले बसलाय.
खोलून दे.
काय देऊ आज तुम्हाला?
चला आता
तू देशील ते घेणार मी.
खोलणारच ना तुझ्याला का असेल बघ, असेल.
मी ऐकले पैसे जेवढे दिले तेवढे बहिणी खुश असतात, हे खरे?
तू 50,000 दे. आम्हाला पैसे आले 1500 रुपये लाडक्या बहिणीचं.
ठीक आहे, आज खुशच करून टाकू.
तिला जास्त पैसे टाका आज उलट.
ठीक आहे,
जास्त टाक. तू देशील तेवढे घेणार मी.
गाईत बघा
जेवढे दिले तेवढे घेशील.
हा
आमच्या राख्या बघा कशा एक नंबर आहेत. सोन्याच्या राख्या आणायच्या ना.
सोन्याच्या.
हे बरोबर आहे, जेवढे पैसे दिले तेवढे बहिणी खुश असतात.
हा किती कंजूस ग तू.
मी काय अंबानीची पोर आहे.
भावांकडून मोठे गिफ्ट पाहिजेत.
आज सकाळीच मी बँकेत जाऊन आलो, पैसे घेऊन आलोय.
हा सकाळी बँकेत गेलता का?
मग तुझं ATMच माझ्या ताब्यात दे ना.
ठीक आहे,
तर चला गाई, आता पटापट आम्ही बघा इथं रिंग लाईट लावले आणि आता इथं रक्षाबंदन करून घेऊ आपण.
देशील ना?
या
चाल घे.
बॅग घेऊन या.
बॅग बॅग आणली ना आपली, पैसे घेऊन दे.
बॅग आणले का दादा? काय पेढे बिडे काय? बॅग घेऊन येणे का?
दादा रेडी, दादा दादा रेडीच आहे. कधी पैसे गोला होतील ना बॅगेत टाकून निवडाय रे.
ए फट्टवाल्या फट्ट काढ की.
कोण काढत फोटो तुझे?
तो आकाश
आई तुझी रक्षाबंधन झाली का?
काय
हिला सवय आहे कामची.
हे व्हिडिओ चालू कर.
काय
केली बा.
चल घे घे बोलून घे.
अक्षय केली अक्षय.
काहीतरी बोलली.
बरं ते नंतर काढचं व्हिडिओसाठी तुला. घाबरलं का गौऱ्या असा? जरा हास ना जरा. हा जरा हास नाम्या साफ सुकलंय रे भाऊ. भावाला खायला दे आधी काहीतरी पेढा बिडा. हसतोय खास पेंगल्यावानी बसले तर नीट तर बस.
पेढा खाल्ला.
पेढा नंतर खायला द्यायचा असतो.
पहिले पेढा ते काय त्याला जीवावर आले त्याच्या.
पेढा नंतर खायला द्यायचा असतो.
बरं काय आणले गिफ्ट? हा
बघू ना, देऊ काहीतरी आता.
काय देऊ?
पैसे तर आणलं घरी, बँकेत गेलतो ना.
हे पेढा खा.
कागद खाऊ नको.
हा जरा जास्त दे ना त्याला. चल पाया पडा आता. आय शाबाश,
आशीर्वाद दे का, लग्न होऊ दे लवकर.
लवकर लग्न कर.
लवकर लग्न कर. हा काढला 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 बंडल.
खरंच काय कितीचं बंडल आहे?
हा खरंच काय बघ तरी कितीच आहे.
हा 20,000.
मोजू दे.
ले फुल नकली नोटी नाही, ओरिजिनल आहेत.
अरे नकली नोटी आहेत काय? माग झाले जास्त काय?
अरे ओरिजिनल नोटी आहेत.
ओरिजिनल आहेत का? घे ना.
बस का 10,000.
ओरिजिनल आतमध्ये.
ओरिजिनल आहेत ना सर?
हे काय आतमध्ये ओरिजिनल आहेत.
अरे ओरिजिनल नोटी आहेत.
मोज मोज.
अरे 10,000 रुपये आहेत ते.
एवढं दिलेत काय बाबा?
मग
लय दिले.
नीट वर
का बरं?
<laughs> यायला गाईत हिला नकली नोटा दिला ते गौरवनी.
काय नकली आहे. महात्मा गांधीचं.
कालच प्लॅन केला आम्ही. हा, किती घे, किती नकली नोट.
एवढे किती? 400 400.
हे घ्या, कोणा पैसे का?
काय रे गौऱ्या, ए 500 रुपये टाकले का?
माझ्या 500 आणतोय. गोवाला.
50 50ची राखी आणि 500 रुपये.
किती तुला गाई बघा या गाई बघा
काय वाटलं किती?
अरे मला माहिती नकली आहे.
काही हे ओरिजिनल नोटी वाटतात.
अरे ती नोटी किती छोटी वाटते, नोटी मोठी आहे.
हे माझ्याकडून हे गौऱ्या, माझ्याकडून तुला 10,000 रुपये घे रक्षाबंधनला.
बघ
का माझ्या 500
5-6 साड्या घेऊन ये आता 10,000च्या.
दादा, घ्या तुम्हाला.
घेऊन ये तुला काय 10-10 हजारच्या साड्या.
दादा घ्या, जमा करा चला तुम्ही पण.
दादा काय पाहिजे तुम्हाला काय घ्या थोडे
ए ऐक,
तुम्हाला पण दोन कपडे घ्या दोन दिवसे.
लागले तर आहे तिकडे एक बँक आपली.
तुला फेल करल
अहो
ए पण किती ओरिजिनल वाटतं का?
आता माया.
ओरिजिनल वाटतं का रे?
अहो ताईंना फोन करा, राखी बांधायला घ्या.
तर चला काही आता कोणची मी आहे का
सोरड आहे सोरड.
नाही, 50ची राखी आणि 500 रुपये भेटले मला.
रे? पोरींची हीच मजा असते.
घाबरला.
भावांना 5 रुपयाची राखी बांधतात, 500 रुपये भेटतात.
450चा फायदा झाला आहे.
अखे तुला काय लागतील का टाकायला?
दे मला पण दे पैसे,
असं नाही बोलायचं.
किती लागतील?
10,000 रुपये दे.
धर गीता.
तर चला काही आता पटापट आम्ही मग करून घेतो रक्षाबंधन.
हे घे टाक. आक्या. हे टाकून घेतो मध्ये थोडे.
या.
नगर तुला दे, आपण नकली नाही, आपण ओरिजिनल आणतो आई.
भया.
दादाने ठेवले गीताने पैसे जमा करायला. जेवढे पैसे तेवढे जमा करायचे का?
कॅश रे.
मग.
परत 500 जमा.
500 नाही, 1000 आहे भाई, 1000.
हजार आहे, हजार आहे.
किती किती मोठे टाकणार रे?
1000 आहे, 1000 आहे भाई, 1000 आहे.
हजार टाकणार आहे का?
हजार हजार
2000.
2000
हसला हसला म्हणजे 1000 आहे. गौऱ्या व्हिडिओची घाण केली.
नाही वापस द्या. ठीक बघाय काय रे जसं मध्ये मध्ये येतो घाण सवय तुझ्या का?
ठीक आहे, मी इकडे बसतो. बरोबर आहे.
हे कपडे घे त्याचा.
हा काय
महेशची व्हिडिओ गेले पहिले आई भडकला का?
आई भडकले, आई भडकले.
2000. खातोय खातोय खातोय.
गीते गीताची लॉटरी काला.
आला, आला.
काय बसताय?
अरे खा ना. काय काय पाया पडतो पाया पडतो चांगली बायको भेटेल.
मंदिरात जायचे.
सुखी राहा, लवकर लग्न
सुखी सुखी.
किती किती बॅग बॅग
होऊ दे.
किती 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 आहेत?
बॅग बॅग बॅग
किती किती आहेत?
किती बंडल आहे?
बघ ना, बघ तर किती रुपये आहेत.
ए, नको ब्लॉक चालू आहे.
किती आहे?
ब्लॉक बिक नाही.
1
नाही आले व्हिडिओ.
2 3
2 3
आला मला.
4
500.
आई.
500 एक कमी.
500 कमी 500.
नाही नाही, रिकाम रे.
आकडे काय नाही, आकडे 100 रुपये टाकलंय.
हा मी आले 100 रुपये घेतले. तर चला काही असं आता माझी वारी.
चल, जाऊ दे.
झालं आकडे काय नाही, पैसे किती आकडे बघितला मी.
ए बाबा, काय घेऊन आले?
पैसे कशाने देत रे आपण? आपण काय असा गिफ्ट आणतो.
अक्षयनी भाईने आणलं ते
मी गिफ्ट आणतो उलट.
ATM मधून.
सोन्याचं आणले मी.
सोन्याचा हार. बहिणी काय मागतात?
घाबरला घाबरला घाबरला.
सोन्याचा हार. घाबरला काय? सुखदेव.
तू पण लावणार रे.
आम्ही पण लावू घातली कुंकू आहे का?
हे काय ना काय तुझ्या लाव ना कपाळाला कुंकू.
हल्दी कुंकू.
बहीण भावाचं असं हे नातं जगाने कोणी ऐकलं नाही.
पागल आहे, पागल झाले.
अशी ही जोडी कोडी.
हे कुंकू लाव तिच्या,
सुखदेव.
हम्म?
कुंकू लाव आधी.
कुंकू लावू?
भोसे.
ते लावलंय ना.
घाबरला काय?
सांगायला लावते सगळं.
बोट पुढे आला पाय पडणार नाही.
असंच पुढे जात राहा लोकांना, ब्लॉग जास्त बघत जा, व्ह्यूज जास्त वाढवा. चला.
अरे 200 दिले, 100 दिले, 100 दिले.
अरे ड्रेस.
तिथे किती दिले?
ड्रेस दिला.
50,000 ड्रेस आहे हो.
100 नोट आणि 50,000चा ड्रेस.
ड्रेस काढ ना, ड्रेस काढ तिथे बघू.
100 रुपये.
बघते ना, थांब ना ते.
किती आहे तो उरला इथं लागेल तो का?
अरे फोटो घे ना आधी.
कोळसवडी 70 रुपये.
150 वाला ड्रेस आहे.
वाव, ड्रेस वा, मस्त आहे, मस्त आहे.
150 आला जड. खोल बघ कसं आहे, बघू मला पण.
काय काय दिसतो ना रे.
दिसत
तुला घालायचे काय? कसं आहे ते?
तुला घालायची.
काढ जरा बघू दे.
बघू ते आख्या घालून दाखव ना.
घेऊन जाशील गर्लफ्रेंडला बाबा, ठेवू दे.
बेकार आहे तो चोर.
ते ना बेकार आहे. याच्यात फोटो
तर काय आता आम्ही फोटो काढून घेऊ. आवडला का?
नाही आवडला.
आवडलं, मस्त आहे.
ठीक आहे, पकड पकड.
हा.
चला फोटो काढून घेऊ, चला.
उद्या तुझ्या बर्थडेला गेला टी शर्ट.
लय कपडे आहेत आपल्याकडे. हो आहे काय
उद्या.
यो.
अक्का आहे ना यार.
काय
कशाला दिसते का तो?
कशाने नाही दिसतं वागते आपण बघ शाने हो.
ए आकाशला बांध राखी.
चला चला.
ए जा ना माया.
सुद्धा
हे घ्या ना, चला बघता
आकाश लागेल.
हे मला फोटो घ्यायचे, मला फोटो घ्यायचे.
फोटो काढून घ्या.
या या.
फोटो काढून घ्या ना पटापट.
थांब ना, आकाशला बांधून घेतो ना.
फोटो घे ना.
काय?
पहिले
आकाशला बांधून घेतो.
हा हा
ग्रुप फोटो घेऊया. मला इकडे किती आहे लवकर लवकर चल. रे मध्ये.
या या या. ग्रुप आहे.
माया नाही.
कुठला
माया ये माया
हे
ग्रुप आहे हो?
कुठं?
आमच्या मायाला.
KKC group.
हसला बाय गौरव. स्पंटी. अरे का?
हे घाबरले, घाम फुटला.
वा घाम फुटला इथं.
हात काढ सुखदेव.
ए
घे दादा, आपण परत एक काय हे नाही, हे का काला फुला आलाय.
काय काढलं ना?
ओय, आकाश भाई, चल पटापट पटापट पटापट.
वा, परीला पण नाही आणले तुम्ही.
ती नाही येणार आता.
हे रे बरं एडिट करतो मी.
अरे काय घाम फुटला
अरे हाफ
हे घे, हे
लवकर का?
काढा रे आक्या,
अरे ब्लॉग चालू
हा
हाफ काढा उलट.
आहे का?
का?
अरे काढा ना.
कसं वाटतं बघ ते.
काय काय
मला कसं केलं की ये जवळ जवळ.
तिघा कसे मावशी?
या गरमीचे पंखा लावा ना, वाढ तुम्ही इकडे.
पंखा लावा, ये पंखा लावा,
हाफ काढ ना इथून.
हा ना पंखा लावा, पंखा लावा, पंखा लावा वागते.
ये पंखा लावा, पंखा.
मग दुगा विचार ना, दिवा दिवा दिवा.
दुगा कोण दुगा?
जा.
माया हात काढ.
सुखदेव हाफ काढ.
जा.
सुखदेव
तिथले घाम फुटला. ऊ ये ना माया, ये.
आता काय का या आकाशला राखी बांधून घे पहिले.
हा ये माऊला, ये मा, ये माझा केक्या, केक्या घे ना भाई,
राखी आणले का? राखी आहे का देऊ का देऊ?
मी राहिलो ना.
भाई भाई.
आहे आहे.
प्रे झाला.
ए थांब, ब्लॅक ब्लॅक आहे.
हे असं काढ हाफ पण एक सोबत.
तर चला काहीच आता चोर गोट्या बसलाय.
दाखवू नका.
ये ना रे. ए काही बोलायचं नाही आज, तू माझा भाऊ आहे, काही
चोर गोटे.
त्याचा
उलटी बाय, उलटी बाय,
बोलायचं नाही हा.
ए शूटर आहे का?
बाय त्याचं नाव आहे त्याचा भाई.
उलटी बाय.
खुश आहे, खुश आहे. खाली बघ कशी पडते.
खाली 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 लागला.
आजल्या खुश आहे. आज आज पेढा भेटत खायला.
बरोबर आहे, असं पाहिजे बरोबर.
खाल्लं एक पेढ इथं.
इथं पहिलेच पेढा चमकवले तू तर.
खाली खाली.
आईला गोट्या चमकला गोट्या.
ए, खाली खाली बघ, खाली.
बघ खाली, बघ खाली, खाली बघ खाली.
गोट्या नाही पैसे टाकले तरी टेन्शन नाही.
काय?
राखी बांधली म्हणून काय पैसेच द्यायला पाहिजे असं नाही.
हो ना.
बदामाचं झाड दे.
बदाम पाला टाक दादा. कुठे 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 पेढा पेढा का? कुठे पेढा का? हा आला पहिले पेढा का?
असू द्या.
पाया पड, पाया पड.
त्याच्या गाल पण नाही कसं म्हणतेच म्हणा आता.
खाली.
पाया पड, पाया पड. हा.
बघ गाल बघ कसं.
सुखी राहा.
वडाचा झाड मोठा होते.
बदामाचं बदाम.
चला आकाश बसतो. आकाश गोडा, आकाश व्हिडिओ काढ.
चोर आकाश.
नका रे नका.
आयला सगळे चोर आहेत, सगळे
तुम्ही चोर गोटे.
असं नाही, आज नाही बोलायचं असं.
चोर आहेत सगळे.
झोमॅटो.
माझ्या भावाला आज बोलायचं नाही काही.
अरे सगळे झोमॅटो आहेत.
आज लागाय
रे ग.
ला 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 काय ला
भाऊजी.
भाऊजा भाऊजा भाऊजा.
काय रे तुम्ही?
हा.
घाबरलाय, घाबरलाय.
नाही तो खुश असतो उलट.
तांदूळ घरी चालवले.
हसले किती
पागल हसली किती.
येडी. ए, हसते आता, हसली कधी येड्यावानी का पेडा.
लावण्या का ते मॅच खेळला ते. बिनजोड.
खातोय. काढला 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 चेकबुक काढला.
जा रे ताईला मध्ये घ्या ना तुम्ही फोटो काढा जा.
चली ग्रुपचा.
चेक काढला. ए असला असला.
जा.
सुखी राहा, लवकर लग्न कर.
जा अक्षय बाहेर. जा रे ताई.
चला.